आपण आता बसमध्ये आलोय. आपल्याला अनेक जण परभणीचे भेटलेले आहेत. जरा त्यांच्या संग बातचीत करूया. परभणीमधून कुठून आले आपण?
भीमनगर,
भीमनगर, परभणी खुद्द.
परभणी भीमनगर.
आपण कुठून आले?
परभणी.
परभणी. हे सर्व परभणीवरून आले. आपण बघितलं माग न्यूजला बरेच वेळा बघितलं असेल, संविधानाची विटंबना झालती. एक मरणरुग्ण याने संविधानाची विटंबना केलती, त्या ठिकाणावरून आलेलं आहे परभणीवरून. जरा यांच्याकडून माहिती घेऊया. चला तर माहिती घेऊया, यांना माहिती आहे का नाही? बरं, आता परभणीचं वातावरण कसं आहे? शांत आहे का आहे तसंच आहे पहिल्यासारखं?
आता परभणीचं वातावरण शांत आहे आणि जे आधी वातावरण झालं ते तो तो ज्या व्यक्तीने ते संविधानाचं विटंबना केली त्याच्या पाठीमागे मोठं षडयंत्र आहे. त्याने काही स्वतः विटंबना केली नाहीये आणि
परभणीचे जे भीमसैनिक आलेले आहे असं म्हणताय की जे परभणीची जी घटना घडली याच्या मागे कोणतरी लोक होते, षडयंत्र होतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सूर्यवंशी यांची हत्या झाली पोलीस स्टेशनमध्ये, याबद्दल हे काय म्हणताय बघूया. तुमचं काय मत आहे?
तो पोलिसाचा अत्याचारच आहे, कारण पोलिसांना काय केलं, त्या प्रशासनानं त्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं. पोलिसांना त्याला कस्टडीमध्ये त्याचा खूप मारहाण केली आणि त्याला मारहाण केली, त्याला बरोबर काही ट्रीट केलं नाही, काही नाही. त्याचा पोलीस स्टेशनमध्ये मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि ह्या गोष्टीमुळे आपण अखंड महाराष्ट्र पेटून उठला होता, पण आणखीन त्याला पुरेपूर न्याय भेटला नाहीये. आणि माझी अशी विनंती आहे की आपल्या सर्व भीमसैनिकांनी की तुम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करावं आणि आमच्या त्या युवकाला न्याय मिळवून देण्याचं काम करावं.
Thank you. आपलं नाव काय?
आकाश मुंडे,
आकाश मुंडे. आपण या संघ बोललो. आपलं गाव कोणतं प्रॉपर?
प्रॉपर परभणी,
प्रॉपर परभणीमधले आहे. परभणीमधले कुठले?
भीमनगर.
परभणीमधील भीमनगर या ठिकाणचे आहे. यांनी आपल्याला सांगितलं जसे सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याला जी विजा झाली, पोलिसांनी जो अत्याचार केला त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. चला तर आपण इतर माहिती घेऊया त्यांच्याकडून. परभणीमध्ये भीमनगर या ठिकाणी अनेक पोलीस शिरले होते, याबद्दल आपले काय माहिती?
अनेक पोलीस शिरले होते, जे त्या गोष्टीत जे त्या आंदोलनामध्ये नव्हते त्याला पण पोलीस उचलून नेत होते. पोलिसांनी खूप अत्याचार केला परभणीमध्ये. नंतर ते आता सध्या परिस्थिती बरोबर आहे सध्याला.
यांचं म्हणणं असं आहे का पोलिसांनी भीमनगरमध्ये घुसून अनेक प्रकारचा अत्याचार केला, अनेक घराचे दरवाजे तोडण्यात आले, तोडफोड करण्यात आली. जसं का आपण व्हायरल व्हिडिओ मध्ये बघितलं, रिक्षाची तोडफोड झाली, गाडीची तोडफोड झाली असं ते म्हणताय. आणि मध्ये एक छोटीशी पार्किंग आहे, अनेक भीमसैनिक उतरत आहे या ठिकाणी आणि आपण पुढे जाणार आहे. येताना आपण जसं व्हिडिओ मध्ये बघितलं का अनेक भीमसैनिक गाडीमध्ये चढले होते, त्या स्पॉटला अनेक भीमसैनिक उतरत आहे. या ठिकाणी कोणता तरी फाटा आहे, सणसवाडी आहे हे गाव. चला तर आपण पुढे जाऊया.